नमस्कार, मी पूजा. आज मी तुम्हाला 100 आंब्याचं लोणचं घालण्याची पूर्ण प्रोसेस सांगणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला 4 ते 5 घंटे आंबे पाण्यात भिजू घालायचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारे आंबे फोडून घ्यायचे आहेत. सर्व आंबे फोडून झाल्यानंतर अशा प्रकारे याला 2 पाण्याने व्यवस्थितपणे धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे आंबे धुतल्यानंतर बाजावर 1 ते 1.5 घंटा सुकायला टाकायचं आहे. आता आपल्याला ह्याचं लोणचं बनवण्यासाठी कोणते कोणते मसाले लागणार आहेत ते पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला रामबंधू लोणचं मसाले 2 पॉकेट घ्यायचा आहे. हळद आपल्याला 200-200 ग्रॅमची 2 पॉकेट घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला 1.5 किलो शेंगदाणे घ्यायचे आहेत, अर्धा किलो मोहरी घ्यायची आहे, अर्धा किलो लसूण घ्यायचा आहे, 2 छटाक मेथ्या घ्यायच्या आहेत आणि 2 किलो मीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हेल्थ कंपनीची एक तेल बॅग घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचा मसाला गरम करून तयार करायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे आणि ते गरम झाल्यानंतर आपल्याला पूर्ण तेल बॅग त्याच्यामध्ये टाकायची आहे. तेल गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला लसूण टाकायचं आहे. लक्षात ठेवा, लसूण जास्त भाजू द्यायचं नाही आणि कमी आचेवरच भाजायचा आहे. 1 ते 1.5 मिनटं भाजू द्यायचा. अशा प्रकारे भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही. लसूण भाजल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मेथी टाकायची आहे. मेथी पण 1 ते 1.5 मिनिट अशा प्रकारे भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे जे रामबंधू मसाला आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मसाला जास्त वेळ भाजून द्यायचा नाही. अशा प्रकारे एवढा भाजला की खाली उतरून घ्यायचा आहे. खाली उतरून घेतल्यानंतर अशा प्रकारे यामध्ये मोहरी टाकायची आहे, हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं आहे, शेंगदाणे टाकायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मसाले 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला लोणचं माठामध्ये भरायचं आहे. त्यासाठी आपल्याला माठ धुवून घ्यायचं आहे, वाळवून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे माठामधून आपल्याला असं गोड तेल लावायचं आहे. अशा प्रकारे तेल लावून झाल्यानंतर आंब्याच्या फोडी अशा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून आपल्याला माठात भरायच्या आहेत. तर ही होती 100 आंब्याच्या लोणचाची पूर्ण प्रोसेस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल.